हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच देवापुढे प्रार्थना. तर बघू शकता आपलं तर्रीवालं चिकन तयार आहे. तर अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. खायला पण भन्नाट लागते आणि करायला पण अगदी कमी वेळेत होते, खूप सुंदर लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी कढई घेतली. कढईमध्ये कांदा, लसूण, अद्रक आणि एक हिरवी मिरची असं त्याचं वाटण छान असं भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं साईडला खोबऱ्याचं कूट करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे खोबऱ्याचं कूट पण आहे. तर आता इथे आपण एक टोमॅटो कट करून घेतला आहे आणि 5-6 कढीपत्त्याचे पानं घेतले. आपण हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपलं वाटण तयार आहे, बघू शकता तुम्ही. अगदी करायला सोपी आणि झणझणीत रेसिपी आहे. आणि इथे आता मी सगळ्यात शेवटी आपल्याला खोबऱ्याचं कूट घालायचं आहे. चला तर आता फोडणीची तयारी. इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. ह्याच्यात आपण 3 पाव चिकनची भाजी करणार आहोत. तर इथे सुरुवातीला पातेलं गरम करत ठेवलं मी आणि 2 चमचे तेल घालून घेतलं. इथे थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठामुळे आपली भाजीची चव खूप भन्नाट येते, तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता आपल्याला छान असं ते फ्राय करून घ्यायचे. ते छान फ्राय झाल्यानंतर मग आपल्याला हे जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ना, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, तर ते आपण त्यात घालून घेणार आहोत आणि त्याची छान अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि शेअर करा. तर बघू शकता आता इथे आपलं वाटण छानपैकी त्याची फोडणी तयार करून घेते मी. आता इथे हे मिक्सरच्या भांड्याला जे काही लागलेलं होतं ना वाटण, ते पण मी त्यात घालून घेते आपल्या फोडणीमध्ये. आणि इथे थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण आपण त्यात घालून घेणार आहोत आणि याची छान अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व वाटण आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. जितकी फोडणी छान तितकी आपली भाजीची चव भन्नाट येते. तर आता इथे आपण हळूहळू करून छान असं वाटण तयार, छान फोडणी तयार करून घेतलेली आहे. तर आता इथे मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं होतं, तर ते पण आपण त्यात घालून घेणार आहोत. आणि यात आपल्याला मसाले अजून घालायचे बाकी. तर आता इथे आपण फोडणी छान झाल्यानंतर इथे मसाले घालून घेणार आहोत. तर मसाल्यांसाठी मी लाल तिखट घेतलं आहे 1 चमचा, गरम मसाला घेतला आहे आणि रेडीमेड चिकन मसाला घेतला आहे आणि हळद घेतलेली. तर हे आपण छान असे फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि छान अशी त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. आणि मसाले टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं चिकनचं सूप पण घालून घेणार आहोत, त्याच्यामुळे भाजीची चव खूप छान येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण हे छान असं परतून घेणार आहोत.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपले मसाले आता छान असे परतून झालेले, आपली फोडणी खूप छान झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि सेम हाच मसाला तुम्ही सुक्कं चिकनसाठी पण वापरू शकता. फक्त पाणी सूप काढून घ्यायचं आणि सेम सेम प्रोसेसने तुम्ही सुक्कं चिकन पण करू शकता. तर आपण इथे आता आपलं जे 3 पाव चिकन होतं ते आता चिकन ह्यात घालून घेतलं आहे आपण, पाहू शकता तुम्ही. आणि त्याची छान अशी सूप वगैरे पण घालून घेतले. आता इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण शिजताना पण मीठ घातलेलं होतं. आणि भाजी बॉईल करत शिजताना मी काही व्हिडिओ बनवला नव्हता, मग डायरेक्ट भाजीचाच बनवला. तर बघू शकता तुम्ही, एकदम सोपं आहे. बॉईल करताना आपल्याला त्यात कांदे, जिरं वगैरे घालून छान अशी फोडणी तयार करून मग आपल्याला त्याचं सूप तयार करायचं आहे. तर आता इथे आपली भाजी बघू शकता किती चमचमीत आणि झणझणीत झालेली. तर खूप सुंदर आली होती चवीला ही भाजी. तर नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि अगदी 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकता आपलं चिकन किती सुंदर आणि चवीला पण भन्नाट आलेलं आहे.